First road trip Mumbai to Vengurla. खरं सांगतो, जेवढ्या त्या ट्रिपमध्ये आम्ही अनुभव घेतला, जेवढ्या आमच्या हॅपी मुमेंट होत्या, तेवढ्याच आमच्या एक बोलतात ना एक म्हणजे तेवढीच आमची अवस्था पण त्या ट्रिपमध्ये खराब झालेली. अनिकेतच्या घरी गेल्याच्या नंतर अनिकेतच्या पप्पांनी ज्या पद्धतीने आमची पुरी राईडची मस्ती उतरवली, काय सांगू. ह्याच्या आधी पण महाराष्ट्र फिरलो, आताही महाराष्ट्रच फिरतोय आणि ह्याच्या पुढच्या ज्या ट्रिप येणार आहेत त्या पण पूर्णपणे महाराष्ट्र रिलेटेड येणार आहेत, ज्याच्यामध्ये ओव्हरऑल महाराष्ट्र कव्हर करायचा आपला प्लॅन आहे आपल्या पद्धतीमध्ये, कामधंदा सांभाळून. सो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? सो आता वाजले आहेत रात्रीचे 10:04 आणि मी चाललो आहे कामावरून घरी, जॉबवरून चाललो आहे घरी मी आता. सो असंच घरी चाललेलं तुम्ही बघितलं असेल, आपली लास्ट राईड एकविरेची होती, त्याच्यानंतर आपण राईड केल्याच नाही. आणि आपलं सध्या Travel बंद आहे, अजून थोडे दिवस Travel बंद राहणार आहे. पण जेव्हा पण Travel चालू होणार, एकदम धूमधडाक्यामध्ये Travel चालू होणार आहे आणि तुमच्यासाठी पूर्ण ब्लॉगची मेजवानी असणार आहे. बट सध्या थोडे दिवस अजून कंट्रोल करा. तर तोपर्यंत म्हटलं करायचं काय, ब्लॉगपासून तर आपण लांब राहू शकत नाही, गोप्रोला लांब ठेवू शकत नाही. तर म्हटलं चला म्हटलं काहीतरी करूया म्हटलं. तर असंच आता ॲक्च्युली कसं असतं ना, मी इथून घरी जाताना मला एक तासभर लागतो. सो मी तासभर एकटा जातो घरी, गाणी ऐकत बडबडत. तर म्हटलं त्यापेक्षा म्हटलं तुमच्याशी बोलत जाऊया ना, ज्याच्याने कसं तुमच्याशी इंटरॅक्शन आपलं वाढेल. तर बोलायचं कशावरती हा पण एक मोठा प्रश्न होता. तर मग मी म्हटलं अरे आपण तर भरपूर राईड केलं, आपण तर मी आता मोटो ब्लॉगिंग हल्ली लास्ट इयर चालू केली, पण त्याच्या आधीपासून मी Travel करतो आहे. सो मी Travel रिलेटेड काही एक्सपिरियन्स तुमच्याशी शेअर करेन ह्या काही टायमामध्ये, जो मी घरून इथून घरी जातो त्या टायमामध्ये. तर मी म्हटलं चला यार, आपण तर असं पण घरी जातोच आणि एकटं जातोय बरोबर, तर तुमच्याशी बोलत जाऊ. सो ह्याला तुम्ही समजा एक प्रकारचं जसं पॉडकास्ट असतं ना, त्या पद्धतीने पकडा आपला मोठं पॉडकास्ट आहे आपला हा, ज्याच्यामध्ये मी माझे एक्सपिरियन्स तुम्हाला सांगेन आणि I hope तुम्हाला ते आवडतील. हे भरपूर अशा मजेदार गोष्टी असतात, मजेदार किस्से असतात जे सर्वच आम्ही तुम्हाला ब्लॉग थ्रू दाखवता येत नाहीत. सो म्हणजे लाईक आमच्या पार्टनरमध्ये भांडणं होतात किंवा काय असतं, म्हणजे बाईक येण्याआधी मी Travel करायचो किंवा माझ्याकडे बाईक कशी आली, अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत, माझे झालेले ॲक्सिडेंट, भरपूर अशा गोष्टी आहेत. सो म्हटलं एक एक गोष्ट तुमच्याशी म्हटलं शेअर करत जाऊ, ज्याच्याने आपल्यामधला बॉन्ड वाढेल. आणि सध्या तरी आपला राईड चालू होणार नाही आहेत, सध्या तरी आपला राईड नाही आहे, आपलं Travel नाही आहे. पण जेव्हा पण आपलं Travel येईल ना मित्रांनो, फुल धूमधडाक्यामध्ये येणार, तुमच्यासाठी ती पूर्ण मेजवानी असणार आहे. आणि असं पण आहे की त्या Travel मध्ये तुम्ही पण माझ्यासोबत जॉईन करू शकता, ज्या कोणाला माझ्या मित्रांना माझ्यासोबत राईड करायचं आहे किंवा अदर Travel करायचं आहे, by road, by railway, by train, ते जॉईन होऊ शकतात. सो लवकरच त्याच्यावरती प्लॅन चालू आहे, लवकरच ते ॲक्शनमध्ये येईल. बट तोपर्यंत आपण आपलं मोठं पॉडकास्ट चालू करूया आणि सुरुवात करूया आजच्या पहिल्या स्टोरीला, जी आहे की माझ्या बाईक कशी आली, मी बाईक कधी चालवायला शिकलो आणि माझी पहिली रोड ट्रिप कशी होती. आणि मी ती तुम्हाला टायटल बघून कळलंच असेल की मी ती कुठे गेली होती. सो ती आम्ही कशी गेली होती त्याच्याबद्दल मी पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगेन. सो I hope ही तुम्हाला आवडेल आणि चला सुरुवात करूया आपल्या स्टोरीला. सो चलो let's start. आता तुम्ही एकदम मोबाईलवरती लक्ष लावून कानामध्ये हेडफोन वगैरे टाकून मस्तपैकी रेडी राहा स्टोरी ऐकण्यासाठी. मस्त स्टोरी आहे. ज्यांना घरातल्या राईडला वगैरे पाठवत नाहीत, मी कोणाला सजेस्ट नाही करणार, पण आम्ही अशा पद्धतीने केलं होतं. आम्ही सांगितलं एका ठिकाणी, गेलो एका ठिकाणी. सो बघा तुम्ही, तुम्हाला मस्त मजा येईल, आनंद वाटेल, आवडेल तुम्हाला. आणि आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणता पार्ट याच्यातला जास्त आवडला या स्टोरीमधला. ठीक आहे. सो चला आता आपण स्टोरी चालू करूया आपली. चलो, तर कसं असतं ना, जेव्हा आपण हळूहळू मोठे होत जातो, कळतं की बाबा बाईक आहे, बाईक म्हणून काहीतरी पोरं चालवतात, मस्त बघतो कॉलेजमध्ये पोरं चालवतात बिलवतात, मस्त मस्त गाड्या घेऊन येतात. सो आपल्याला पण एक कॉमन पोराप्रमाणे, मुलाप्रमाणे आपल्याला पण गाडी चालवायचा शौक झाला, बाईक चालवायची, बाईक चालवायची आहे. बट परिस्थिती अशी होती की बाईक घेऊ शकत नव्हतं किंवा चालवू शकत नव्हतं आणि शिकवायला तर ऑब्व्हियसली घेऊ शकत नाही, काय नाही तर शिकवायला तर कोणी येणारच नाही, तो तर लांबचाच विषय होता. ॲटलिस्ट सांगायचं झालं तर मी 19व्या वर्षापर्यंत मला सायकल पण चालवता येत नव्हती. सो त्याच्यानंतर मी सायकल शिकलो. सायकल शिकल्याच्या नंतर अरे यार शेट, सो मी सायकल शिकलो. सायकल शिकल्याच्या नंतर मला मित्र आहे माझा सचिन म्हणून, त्याच्याकडे होती 135 पल्सर. सो त्याने मला ती 135 पल्सर शिकवली आणि त्याच्यानंतर गाडी चालवायचा छंद लागला की बाईक पाहिजे, बाईक चालवायची आहे. तोपर्यंत टुरिंग बिरिंग कसे ॲडर होती, कॉलेजला होतो, बस सचिनसोबत जायचो, सचिनसोबत यायचो, तेवढीच फक्त काय कॉलेजमध्ये. नंतर पुढे जाऊन कॉलेज संपलं. कॉलेज संपल्याच्या नंतर सचिन आपल्या मार्गाला लागला, मी माझ्या मार्गाला लागलो. मग त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट तुटला, मग परत मग ते बाईकची सवय निघून गेली. आणि मोस्टली तर आम्ही जेव्हा कुठे फिरायचो तर सचिन गाडी चालवायचा, मुंबईतल्या मुंबईत फिरायचो आम्ही लोकं. सो मी बघेल माझ्या ड्राईव्हमध्ये मला फोटो भेटतो का, फोटो भेटला तर मी अपलोड दाखवेन इथे कुठेतरी तुम्हाला. त्याच्यानंतर मग मी एका कंपनीमध्ये कामाला लागलो जिथे मी डिलिव्हरीचं काम करायचो. हां, बाईक डिलिव्हरीचं काम. तिथे मला ॲक्टिवा माझ्या हातामध्ये भेटली. सो मी मग तिथे ॲक्टिवा चालवायला लागलो. जवळजवळ ते 3-3.5 वर्ष मी त्या कंपनीत कामाला होतो.
तर तिथे मी 3-3.5 वर्ष ॲक्टिवा चाललं, ॲक्टिवा किंवा ते लुना म्हणून येते ना TVSची, त्या गाड्या चालवायचो मी. सो कसं होतं ना, मी ज्या एरियामध्ये डिलिव्हरी करायचो ना तिकडे असं होतं की कोण पण यायचं आणि कसं पण झापझुप गाडी मारून निघून घेऊन जायचं, एकदम रशवाला एरिया. आणि मग तिकडे डिलिव्हरी करायला लागायचं, डिलिव्हरीचं काम टार्गेट पूर्ण करावं लागायचं. सो ते ॲक्टिवा चालवता चालवता ते कटकुट मारायला शिकलो, राईट लेफ्ट राईटला आतमध्ये कसं वेडीवाकडी गाडी चालवायला शिकलो. मग ती त्याच्यात मजा यायला लागली की भाई चलो भाई गाडी चालवतोय मी पण अशी कटकुट मारतोय. मग स्पीड मॅटर करायला लागला आहे की यार 70 80 90 100 म्हणजे पोचायचं एवढ्या टायमामध्ये पोचायचं. आज मी 5 मिनिटात पोचलो आहे तर उद्या मला 4 मिनिटात पोचायचं. म्हणजे मी ट्राय करायचो. मग त्याच्यामध्ये गाडी येणार की पळवायचे, शिस्त नव्हती गाडी चालवायला, कशी पण गाडी चालवायचो. बट ते तेवढ्यापुरतंच होतं कंपनीमध्ये. त्याच्यामध्ये इथून ॲक्सिडेंट पण झाले, ते मी तुम्हाला एका नंतर एका कुठल्या तरी भागामध्ये सांगेन की माझे ॲक्सिडेंट किती झालेत, कुठे कुठे झालेत आणि कसे झालेत ते. सो आधी पहिले ही स्टोरी कंप्लीट करूया. आणि मग यार हे ट्रकांची ना लय भीती वाटते यार मोठ्या लॉरीची. सो आता आपण आलो आहे मुलुंडमध्ये. आणि सीन असा होता की मग त्याच्यानंतर ड्रायव्हिंग करायला लागलो, मग ते कंटाळा आला. त्याच्यानंतर आपल्याला आपलं करिअर करायचं होतं, सो थोडं त्यासाठी काम केलं ते डिलिव्हरीचं. त्याच्यानंतर हे आपलं जिमचं सर्टिफिकेशन वगैरे करून आपण मुलुंडमध्ये कामाला लागलो. मित्रांनो, माझा एक मित्र आहे अनिकेत म्हणून, ज्याला तुम्ही आपल्या चॅनलच्या सुरुवातीपासूनच बघताय, आपल्यासोबत Travel करतो. सो तो आणि मी आम्ही एकत्र लागलो एका जिममध्ये, सर्टिफिकेशन केलं, जिममध्ये लागलो. सो आम्हाला ना बसने जावं लागायचं, बसने यावं लागायचं. सकाळच्या तिथं बस भेटायची, पण त्याकडे लवकर उठायला लागायचं. 5, 5:30 वाजेपर्यंत आम्ही जवळ उठायचो आणि मग जायचो. मग ते हालत ना खराब व्हायची आणि दुपार जाताना ऊन आणि एकदम काहीतरी बस, त्याच्यानंतर बस टायमावरती असायच्या. मग इथून मुलुंडवरून भांडूप स्टेशन, भांडूप स्टेशनवरून परत एक बस, म्हणजे हेक्टिक प्रवास व्हायचा. भल्याचा प्रवास होता एक 7-8 किलोमीटरचा, पण खूप टाईम लागायचा त्यासाठी. मग आम्हाला 2019मध्ये आम्हाला भेटली एक गाडी अनिकेतच्या भाऊजींची होती शाईन. माझे जे फॉलोअर्स वगैरे आहेत पहिले इंस्टाग्रामवाले की माझे जे मित्र आहेत त्यांना माहीत असेल ती शाईन. अनिकेतच्या भाऊजींची शाईन भेटली, त्याने आम्हाला शाईन दिली. ते बोलले की दोघं जण चालवा तुम्ही, जाता येता सकाळी लवकर आलत होते जाण्या येण्यामध्ये, त्यापेक्षा ही घेऊन जा. सो जेव्हापासून शाईन आली मग तेव्हा आम्हाला जिथे आम्ही 5ला उठायचो तिथे आम्ही 5:30ला उठायला लागलो. मग आस्ते आस्ते आम्ही ते शाईन चालवायला सुरुवात केली. शाईन पण आम्ही अशा कंडिशनमध्ये आणली होती की ते डोंबिवलीवरून भांडूपमध्ये आणेपर्यंत आम्ही 4 वेळा त्याच्यामध्ये हवा भरली होती. म्हणजे ती एक वेगळी स्टोरी आहे ती पण. सो मग ती शाईन आम्ही घेऊन आलो इकडे भांडूपमध्ये, शाईनवरती काम केलं आणि मग शाईन रेडी केली. सो अनिकेत एवढी गाडी चालवत नव्हता, तर आम्ही कंटिन्युअसली चालवायचो गाडी. मग आम्ही लोकांनी त्याच्यावरती हात साफ केले दोघांनी. मग मुलुंडला घेऊन यायचो, मग अनिकेत मला मुलुंडला ड्रॉप करायचा आणि अनिकेत पुढे ठाण्यामध्ये निघून जायचा. सो असं करत आम्ही त्या शाईनवरती <coughs> दिवस काढायला सुरुवात केली. दोघांमध्ये आमच्या शाईन सर्व काय तिचा खर्च मेंटेनन्स आम्ही दोघांमध्ये करायचो.
आणि मग तुम्हाला तर माहितीच आहे, 2019मध्ये आला कोविड, ज्याने पूर्ण सर्वांच्या लाईफमध्ये एकदम युटर्न मारला, एकदम सर्वांना मारावा लागला त्या कोविडमुळे. पण आपल्यासाठी तो कोविड सध्या इनिशियल स्टेजला कोविड आपल्यासाठी खूप म्हणजे एकदम आनंददायी होता. लाईक सुट्ट्या भेटल्या होत्या. तर काय होतं की 16-17 तारीखच्या आसपास ना आम्हाला मार्चचा महिना होता आणि आम्हाला सुट्ट्या पडल्या. सो मग मी दरवर्षी गुढीपाडव्याला गावी जातो. दरवर्षी गुढीपाडव्याला जातो. मला गुढीपाडव्याला जायचं होतं गावाला. गुढीपाडवा होता काहीतरी 22 का 24ला समथिंग होतं. आणि आम्ही 16-17 तारखेला आम्हाला पडल्या जिमला सुट्ट्या. तर मी आपला अनिकेतला फोन केला, अनिकेत काय कुठे जाऊया काय, माझ्या गावी जायचं आहे मला, असं पण चल माझ्या गावी जाऊ म्हणून. सो अनिकेत म्हटलं की ठीक आहे चल आपण जाऊया. आणि आम्ही लोक त्या दिवशी रात्री गाडीची सर्व तयारी करून आम्ही लोक रात्री आमच्या गावी जायला निघालो. सो ही होती आमची सर्वात फर्स्ट राईड. आणि ही पण आम्ही केली खोटं बोलून घरच्यांशी. घरच्यांशी खोटं बोलून म्हणजे घरच्यांना माहिती होतं की आम्ही खेडला जाणार आहे. जसं अनिकेतच्या घरी सांगितलं आम्ही की आम्ही खेडला चाललो आहे, माझं गाव खेडचं आहे मी. सो अनिकेतच्या घरी सांगितलं आम्ही खेडला चाललो आहे, माझ्या घरी सांगितलं आम्ही खेडला चाललो आहे. आणि आम्ही रात्रीचं निघालो. आमची फर्स्ट एव्हर बाईक राईड आम्ही रात्रीची केली होती. त्यासाठी गाडीला 2 पुढे ऑक्सलाईट लावल्या होत्या. त्या अजून पण त्या शाईनवरती आहेत. मी दाखवतो तुम्हाला ती शाईन, मी जाणार आहे डोंबिवलीला तेव्हा. सो ती शाईन घेऊन आम्ही लोक रात्रीचे निघालो. आम्हाला काही एक्सपिरियन्स नाही गाडी चालवायचा. हार्डली आम्ही 2-3 महिन्यापासून गाडी चालवायला लागलेलो. हायवेचा एक्सपिरियन्स नाही, रात्रीच्या गाडी माहिती नाही आम्हाला कसं चालवायचं. आम्ही फक्त देवाचं नाव घेतलं, म्हटलं चल आपल्याला जायचं. आम्ही लोक निघालो. रायडिंग गिअर नव्हते, काय नव्हते, काय नव्हते, जस्ट जॅकेट आणि हुडी घातली आणि आम्ही लोक निघालो. तर निघताना असं सीन झाला की आम्ही रात्रीची गाडी काढली, रात्रीची निघालो तिथून. सकाळी खेडला आलो. आता माझं गाव आहे खेड, तर माझी एक पद्धत आहे की मी ना गेल्यावरती मला कधी पण बाईक घेऊन गेलो ना गावी की मी जातो खेड डेपोमध्ये. त्या डेपोमध्ये एक हॉटेल आहे, तिथे ना कॉफी चांगली भेटते. आणि सकाळी सकाळी कॉफी ना 5-5:30 दरम्यान ना झोप उडवते राव. सो मी त्या कॉफी प्यायला आम्ही तिथे जात होतो. तिथे बसलेलो, तिथे बसता बसता झाला आमचा प्लॅन की भाई 5 दिवस करणार काय ना आपल्या इथे, तर 5 दिवसात ते कुठेतरी जाऊन फिरून यावं. तर अनिकेत बोलला माझ्या गावी जाऊया. आणि अनिकेतचं गाव आहे vengurla, गोवा बॉर्डर, जो तिथून खेडपासून आहे जवळजवळ एक 6-7 तास पुढे. आणि आम्ही दोघं पण इन एक्सपिरियन्स, घरी सांगितलेलं की आम्ही चाललो इकडे. आता रे म्हटलं काय करायचं, म्हटलं चल प्लॅन ठरलाय तर म्हटलं जाऊ, पण म्हटलं घरच्यांना कसं सांभाळणार, म्हटलं काहीतरी म्हटलं जुगाड करू, ॲडजस्ट करू आणि आपण जाऊया. सो अशा पद्धतीने आम्ही आमचे मोबाईल पहिले केले ऑफ, कारण की घरी सांगितलेलं गावी रेंज नसते, माझ्या आईलाही माहिती होतं गावी रेंज नाही आहे. सो आम्ही मोबाईल केले होते ऑफ आणि आम्ही लोक निघालो तिथून गोव्याला जायला. मग आम्ही लोक निघालो वेंगुर्ल्याला जायला. मी गोवा गोवा बोलतोय, माफ करा. सो सकाळी खेडमधून निघालो, अनिकेतला भरलेली थंडी आणि आम्हाला एक्सपिरियन्स नाही. सो आम्ही फक्त जस्ट हुडी घालून होतो. खूप मानाची थंडी वाजत होती रस्त्याला, एकदम दोघं पण गारटलेलो. मग कसे बसे आम्ही लोकं गेलो पहिला माझ्या बहिणीच्या घरी चिपळूणला, तिथे रेस्ट घेतली 2-3 तासाची. मग तिथून 10 वाजता आम्ही लोक निघालो तिकडे जायला, कुठे इकडे वेंगुर्ल्याला जायला अनिकेतच्या गावी. आणि भाई बहादूर शेखला आलो चिपळूणला, तिथे भरली आम्ही हवा. आणि त्या हवा भरणाऱ्याने कशा पद्धतीने हवा भरली काय मला आयडिया नाही. थोडंसं पुढे गेलो असेल एक सावर्ड्याचे एक 5-6 किलोमीटर आधी आमची हवा, आमचं टायर झालं पंक्चर. आम्हाला वाटतं टायर पंक्चर झाला, बट ॲक्च्युली त्यातली हवा निघाली, पण आम्हाला आयडिया नाही. 2 बॅग, 2 हेल्मेट आणि आम्ही ते सर्व घेऊन आम्ही गाडीला धक्का मारत गेलो सावर्ड्यामध्ये. सावर्ड्यामध्ये आम्ही गाडी बघितली, त्याने बघितलं टायर पंक्चर नव्हता, हवा लिकेज होती. मग त्याने हवा भरली परत तिथे. आणि मग तिथून आम्ही लोकं निघालो वेंगुर्ल्याला जायला. आमची first road trip Mumbai to Vengurla. खरं सांगतो, जेवढं त्या ट्रिपमध्ये आम्ही अनुभव घेतला, जेवढ्या आमच्या हॅपी मुमेंट होत्या, तेवढ्याच आमच्या एक बोलतात ना, एक म्हणजे तेवढीच आमची अवस्था पण त्या ट्रिपमध्ये खराब झालेली. आम्हाला आयडिया नाही. एक तर शाईन आमची 125cc गरम व्हायची आणि मार्चचा टाईम होता. बरं रात्री थंडी पडते गाडीवरती, पण सकाळचं दिवसभर मरणाचं ऊन लागत होतं. जसं जसं आम्ही पुढे निघत गेलो तसं तसं ऊन अशा पद्धतीने वाढत गेलं की शाईन गरम व्हायची. आणि तेव्हा कसं होतं ना, गाडी चालवायची शिस्त नव्हती. आम्ही गाडी म्हणजे कशी पण चालवायचो, लिटरली मी तर गाडी कशी पण चालवायचो, पद्धत नव्हती मला गाडी चालवायला. मला फक्त स्पीड मॅटर करत होता. गाडी काय CC आहे काय किंवा काय नाही ह्याच्याशी माझं काहीही घेणं देणं नव्हतं. गाडी पळते ना, समोर आकडा इथं दिला आहे ना 120 तर 120पर्यंत गाडी गेली पाहिजे. मी त्या कंडिशनमध्ये गाडी चालवायचो पहिले. आणि गाडी व्हायची गरम, शाईन पूर्ण इंजिन गरम, हवा मारायचं वरून सूर्य. तर मग आम्ही ते सर्व जॅकेट वगैरे काढलेले, सुधरत नव्हतं काय करायचं. मग त्याच्यानंतर तेव्हा आम्ही ठरवलं. आणि मेन म्हणजे अनिकेत गाडी चालवत नव्हता. माझी पहिली रोड ट्रिप, अनिकेतची पहिली रोड ट्रिप, अनिकेत ड्राईव्ह करत नव्हता हायवेला. आता म्हटलं करणार काय, मग आम्ही लोकांनी ठरवलं की अर्धा तास गाडी चालवायची, 15-20 मिनटाचा ब्रेक घ्यायचा, तासभर गाडी चालवायची, 15-20 मिनटाचा ब्रेक घ्यायचा. मित्रांनो विचार करा, 10 वाजता आम्ही चिपळूणमधून निघालेलो, ते करत करत संध्याकाळी 6 वाजता पोचलो वेंगुर्ल्यामध्ये. फुल टायर्ड, एक्झॉस्ट, असं वाटत होतं काय कुठे आलो आहे आणि घर कधी येणार. पूर्ण गाडी चालवण्यामध्ये असं वाटत होतं आम्हाला. सो पार आम्ही लोकं वैतागलेलो आणि त्या अवस्थेत आम्ही गेलो अनिकेतच्या घरी. त्या अनिकेतच्या घरी गेल्याच्या नंतर अनिकेतच्या पप्पांनी ज्या पद्धतीने आमची पुरी राईडची मस्ती उतरवली, काय सांगू तुम्हाला. म्हणजे त्यांना कुतूहल पण होतं की आम्ही लोकं मुंबईवरून एवढ्या लांब गाडी घेऊन आलो, ती पण शाईन, आणि वरून पहिल्यांदा गेलो आहे आणि घरी न सांगता आम्ही एवढं मोठी लांब लाँग राईड मारली होती. सो एक असतं ना, एक काळजी असते, त्या काळजीपोटी त्यांनी आम्हाला ते आम्हाला ओरडले. बट ठीक आहे, आम्ही ते असल्यावरती घेतलं, कारण आम्ही असे पण कुठे की आम्हाला फिरायचं होतं, 4-5 दिवस सुट्ट्या होत्या. सो मग तेव्हा कळलं, मग तिथे आम्ही अनिकेतच्या घरी थांबलो. आणि मला चांगलं आठवतं की रविवार होता, जेव्हा आपल्या पंतप्रधानांनी हे सांगितलेलं काहीतरी तिथे थाली असं काहीतरी होतं, थाळी वादन असं काहीतरी होतं. किंवा तेव्हा फर्स्ट डे एका दिवसाचं लॉकडाऊन होतं, मे बी संडेचा टाईम होता संडेला. आणि मंगळवारी मला आठवत, मंगळवारी गुढीपाडवा होता, मला काही करून माझ्या घरी पोचायचं होतं. सो आम्ही लोकं शनिवारी दुपारी निघालो आणि ती पण राईड आम्ही पूर्णपणे वेंगुर्ला टू चिपळूण गेली, पूर्णपणे रात्रीच्या अंधारामध्ये. 5:30-6 वाजता तिथून निघालो आम्ही. म्हटलं 7 वाजता पोचू, बट या रात्रीचं ती पण आमची राईड सेकंड ट्रिप आमची झाली वेंगुर्लावरून रिटर्न चिपळूणला यायची, ती पण पूर्ण अंधारामध्ये आम्ही केली. रात्री 1 वाजता आम्ही आमच्या मामाच्या घरी चिपळूणला गेलो, मामाकडे थांबलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो आणि मंडेला आम्ही आमच्या घरी गेलो, खेडला गेलो आणि तिथून मग पुढे हिस्ट्रीच, कारण की तो एक दिवसाचं लॉकडाऊन एक्सटेंड होत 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 जवळजवळ 6-7 महिने 8 महिने पुढे पूर्णपणे इयर म्हटलं तरी चालेल, तो लॉकडाऊन पुढे चालूच होता. सो अशा पद्धतीची आमची पहिली बाईक ट्रिप होती. त्याच्या आधीसुद्धा बऱ्याच ट्रिप करायचो, पण बाईक ट्रिप जर का म्हटलं तर ही पहिली बाईक ट्रिप जर कोणी विचारले तर पहिली बाईक ट्रिप आमची ही होती. आणि ह्या बाईक ट्रिपची जी मजा होती, जी मेमरीज आहे, ते कधी न विसरणारी मेमरी आहे. आणि आम्ही कधी पण अनिकेत आणि मी आता पण आम्ही एकत्र राईड करतो, एकत्र कुठे फिरायला जातो, बट ती मेमरी जी आहे आमची, सो ती ऑलवेज रिमेंबर मेमरी आहे. आणि आम्ही त्या मेमरीबद्दल नेहमी बोलतो, दरवर्षी दर टायमाला बोलतो आम्ही लोकं. सो एक मजा असते, म्हणजे घरी खोटं बोलून विचार करा ना, आम्हाला गाडी चालवायची माहिती नाही. जस्ट 2 महिन्यापासून आम्हाला गाडी आलेली आणि आम्ही फक्त भांडूप ते मुलुंड गाडी चालवायचो. आणि सडनली आम्ही लोकं प्लॅन केला आणि आम्ही निघून गेलो वेंगुर्ल्याला विदाऊट एनी सेफ्टी, फक्त हेल्मेट कॅरी केलं होतं आम्ही लोकांनी. म्हणजे विचार करा ना, काय म्हणजे पब्लिकने शिव्या घातल्या होत्या लिटरली आम्हाला, अरे काय तुम्हाला अक्कल आहे का हे ते. पण ठीक आहे, तिथून मग ती आवड लागली, जेव्हा रस्त्याला गाडी चालवायला लागलो मग ती बाईक रायडिंगची आवड निर्माण झाली, Travel ची आवड निर्माण झाली की Travel करायचं आहे. मग त्याच्यानंतर बऱ्याच काय काय राईड करत गेलो, तर मी एक एक राईड तुम्हाला कळवत जाईन. माझ्या इंस्टाग्राम हँडलवरती तुम्ही गेलात इंस्टाग्राम अकाउंटला, त्याच्यावरती पूर्ण हायलाईटमध्ये सर्व त्या मेमरीज आहेत. तर मी मेमरीज वाईज प्रत्येक राईडची एक एक स्टोरी तुम्हाला सांगत जाईल. I hope तुम्हाला त्या स्टोरी आवडत असतील. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ॲक्च्युली हो, आपले नवीन ट्रिप चालू होणार आहेत, बट त्या सध्या नाही होणार आहेत, थोडं अजून त्यासाठी टाईम लागेल. त्याच्या पाठीमागे काय कारण आहे, कशामुळे, ते जेव्हा आपली ट्रिप सुरू होईल मी तेव्हाच तुम्हाला सांगेन. बट सध्या तरी नाही होणार आहे. सध्या तरी या अशा स्टोरी वाईज कंटेंट टाकत जाईल मी. I hope तुम्हाला पण ते आवडतील ऐकायला की आम्ही कशा पद्धतीने सुरुवात केली, आमच्यासोबत काय काय गोष्टी झाल्या. ॲक्च्युली विचार करत होतो की एकत्र बसून एकदा तुम्हाला व्यवस्थित सर्व सांगेन, बट ठीक आहे ना, हे पण कम्युनिकेशन चांगलं आहे की माझा पण टाईमपास होतो, 15 मिनटं एक तासभर गाडी चालवायला लागते. सो माझा पण तुमच्याशी बोलण्यामध्ये चांगला वेळ निघून जातो आहे आणि मला पण बरं वाटतं आहे. चला काय ना काहीतरी चॅनलवरती अपडेट राहत आहे, अपडेट येत राहत आहेत. सो जोपर्यंत आपल्या नवीन ट्रिप चालू होणार नाहीत तोपर्यंत आपण अशा प्रकारे व्हिडिओ बनवू Travelच्या, ज्यात मी तुम्हाला स्टोरी सांगत जाईन माझ्या, की काय कसं कुठे. तुम्हाला देखील काय प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारा कमेंट बॉक्समध्ये, मी त्यांचे उत्तर द्यायचा पूर्णपणे प्रयत्न करेन. आणि एकदा इंस्टाग्रामवरती जाऊन हायलाईट बघून घ्या, मग तुम्हाला आयडिया येईल कुठे कुठली स्टोरी, म्हणजे कुठे आम्ही गेलेलो, कुठे फिरलेलो आहे ते. महाराष्ट्रच फिरतो आहे अजून पण, ह्याच्या आधी पण महाराष्ट्र फिरलो, आताही महाराष्ट्रच फिरतो आहे. आणि ह्याच्या पुढच्या ज्या ट्रिप येणार आहेत त्या पण पूर्णपणे महाराष्ट्र रिलेटेड येणार आहेत, ज्याच्यामध्ये ओव्हरऑल महाराष्ट्र कव्हर करायचा आपला प्लॅन आहे आपल्या पद्धतीमध्ये, कामधंदा सांभाळून. तर मित्रांनो, आता वेळ आले ब्लॉगला इथे एंड करायची, कारण की मी आता पोचले आपल्या पार्किंगमध्ये. सो I hope तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल आणि तुम्हाला नेक्स्ट स्टोरी कशाबद्दल ऐकायची तर मला एकदा कमेंट बॉक्समध्ये कळवा. टॉपिक सांगतो तुम्हाला, एक तर माझा ॲक्सिडेंट, अदरवाईज इकडे आल्याच्या नंतर माझी सेकंड ट्रिप कशा पद्धतीची होती ते, आणि किंवा जे आपण आता आम्ही जेव्हा Travelला जातो ना बाहेर, ते एक एक भरपूर नमुने भेटतात आम्हाला रस्त्याला. सो त्यांच्याबद्दल तुम्हाला ऐकायचं आहे. तीन टॉपिक आहेत, तीन टॉपिकपैकी कोणताही टॉपिक कळवा, हां, त्याच्यावरती आपण नेक्स्ट स्टोरी सांगेन मी तुम्हाला, मी माझा अनुभव शेअर करेन तुमच्याशी. सो चला, थांबतो आता इथेच. आता वाजले जवळजवळ 10:45, गाडी पार्क करतो, घरी जातो, जेवतो आणि झोपतो. तुम्ही पण जेवून घ्या जेवलं नसाल तर, आणि भेटूया आपण पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and safe ride. Thank you, bye bye.